नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उद्या पाच डिसेंबर महायुती सरकारचं मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि महायुती सरकारमध्ये कोण कोण मंत्री शपथ घेतील किंवा कुठले ते चोवीस आमदार आहेत ज्यांची मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये नाव सगळ्यात पुढे आलेलं आहे, बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, उद्या हे चोवीस आमदार मंत्री होण्याची शक्यता आहे. या चोवीस आमदारांच्या शपथविधी होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. भाजपमधनं सगळ्यात पहिलं नाव आहे आणि जे मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानले जात आहेत असे देवेंद्र फडणवीस, त्यांच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत दादा पाटील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडे या देखील मंत्रिमंडळात पहिल्या रांगेत असतील असं सांगितलं जाऊ लागलं आहे. तर गिरीश महाजन, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण आणि अतुल सावे. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं माजी खासदार इम्तियाज जलील यांचा पराभव करत अतुल सावे हे पुन्हा एकदा आमदार झाले आणि आता ते मंत्रिमंडळात असतील. त्यांच्याकडे जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद यावेळेस होतं, आता ते कॅबिनेट मंत्रिपदी जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील आहेत सुधीर मुनगंटीवार, तर यानंतर आहेत नितेश राणे. एक युवा चेहरा, आक्रमक चेहरा आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आंदोलन करणारे नितेश राणे यांना भाजपकडनं मंत्रिमंडळात घेण्यात येईल असं शक्यता निर्माण झालेली आहे. गणेश नाईक, त्याचप्रमाणे मंगल प्रभात लोढा, देवेंद्र फडणवीसांचे अतिशय निकटवर्ती असलेले मंगल प्र मंगल प्रभात लोढा हे देखील या मंत्रिमंडळात असतील. राहुल नार्वेकरांचा देखील मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता आहे. त्यानंतर भाजपचेच अतुल भातखळकर यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर शिवेंद्र राजे भोसले हे देखील मंत्रिमंडळात असू शकतात. त्याचबरोबर एक आक्रमक चेहरा, देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय विश्वासू आणि शरद पवारांना कायमच आपल्या टीकेचं अस्त्र बनवणारे गोपीचंद पडळकर यांचा देखील या मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता आहे. त्यानंतर माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील आणि जयकुमार रावल हे मंत्री भाजपकडनं शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
तर राष्ट्रवादीचं मंत्रिमंडळ कसं असेल? उपमुख्यमंत्रीपदाचे दावेदार अजित पवार हे शपथ घेतील. त्यानंतर परळी विधानसभा मतदारसंघामधनं निवडून आलेले धनंजय मुंडे हे देखील मंत्रिमंडळात असतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर ओबीसींचा चेहरा म्हणून छगन भुजबळ हे देखील मंत्रिमंडळात असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. हसन मुश्रीफ हे देखील अल्पसंख्याकांचा चेहरा म्हणून मंत्रिमंडळात असण्याची शक्यता आहे. तर दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम हे मंडळी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडनं मंत्रिमंडळात असण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पुढील आहेत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात कोण कोण असेल याची देखील यादी समोर येते आहे. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री पदावरून अडून बसलेले होते, परंतु आता गृहमंत्रीपद किंवा नगर विकास मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. उपमुख्यमंत्री ते असू शकतात, गृहमंत्री पदासाठी ते आग्रही आहेत अशा देखील बातम्या वारंवार येत आहेत. त्याचबरोबर दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार मंत्रिपदी विराजमान होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, हे ते चोवीस आमदार आहेत जे मंत्रिमंडळात विराजमान होण्याची शक्यता वर्तवली जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कोण मत आमदार हा मंत्री होईल, मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.